म्हणजे एकूणच राज्यात भ्रष्टाचाराला प्रचंड ऊत आला आहे, हे या ठिकाणी विशेष करून नमूद करावं लागेल. अधिकाऱ्यांनी हे पैसे गोळा करून जर आमदाराला देण्यासाठी पैसे गोळा केले असतील असा जर आरोप होत असेल तर मला वाटतं की पूर्णतः त्या जिल्ह्याची साफसफाई करण्याची आवश्यकता सुद्धा आहे. आणि राहिला प्रश्न ही आमदारांना गोळा, यापूर्वी परवाच्या दिवशी मला वाटतं सोमवारला माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विधिमंडळ समित्यांच्या सगळ्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सूचना सगळ्या समितीला आणि सदस्यांना दिली होती. तरी पण महाराष्ट्राच्या आमदारावर अशा प्रकारचे आरोप होत असतील तर महाराष्ट्र उद्या मला वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून हे अत्यंत अपमानजनक आणि न सहन करणाराच हा प्रकार आहे असं मी मानतो. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सूचना दिल्या होत्या की दौऱ्यावर जात असताना जरा काही प्रकार होतात, मधामध्ये दौरे बंद केलेत, बाहेर जिल्ह्यात जायचे आणि ते दौरे नंतर सुरू झालेत. तर मी मुख्यमंत्री किंवा आमच्या विधिमंडळाच्या, आमच्या विधानसभेच्या अध्यक्षांना आणि विधान परिषदेच्या सभापती महोदयांना विनंती करणार आहे की हे दौरे होऊन असा प्रकार होत असेल आणि महाराष्ट्र बदनाम होत असेल आणि त्यामध्ये अधिकारी भ्रष्टाचार करून काळा पैसा जो काही गैरप्रकाराने जमा केलेला आहे तो गोळा करून जर आपलं पाप लपवण्यासाठी, त्यावर पांघरून घालण्यासाठी अशा प्रकारे गोळा केला जात असेल तर मात्र यावर विचार करावा आणि पुढे हे दौरे करावेत की नाही करावेत जिल्हा स्तरावर केले तर मग त्यामध्ये कशी पारदर्शकता राहील या संदर्भात निश्चित विचार करण्याची विनंती मी अध्यक्ष आणि सभापती महोदयांना करणार आहे.
सर, पुणेमध्ये राष्ट्रवादी
हाच प्रश्न कंटिन्यू करूया. सर, यापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलं होतं की मंत्रालयातले जे फिक्सर असतात, जे OSD असतात, त्यांची एक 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 यादी काढून ते नेमणूक त्यांची करण्यात आलेली आहे. हे जे पैसे सापडले या प्रकरणामध्ये अशी कारवाई होणं आवश्यक आहे का की असे काही फिक्सर अधिकारी जे आहेत?
तर परवा मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन करताना स्पष्टपणे सांगितलं, मी एका समितीचा, लोकलेखा समितीचा मी सुद्धा अध्यक्ष आहे, ते विरोधी पक्षाकडे ती समिती असते. पण हे दौऱ्यामध्ये मी पहिल्या 25 वर्षामध्ये फार तर 2 वेळा गेलो असेल. 25 वर्षामध्ये मला आठवतं की मी एकदा कुठे परभणी किंवा नांदेडला गेलो आहे बीडला गेलो आहे एकदा 25 वर्षात. आणि ते सगळं हे पाहिल्यानंतर मग मी दुसऱ्यांदा काही कुठल्या समितीच्या दौऱ्यामध्ये किंवा कुठल्या जिल्ह्यात मी गेल्याचं मला आठवत नाही, कारण मी अनेक समित्यावर काम केलेलं आहे. पण ज्या ठिकाणी तो जो हे होतं, एकूण समितीच्यावर प्रश्नचिन्ह किंवा बोट दाखवलं जातं, त्यामध्ये लोकप्रतिनिधींची प्रतिमा मलिन होते. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी मी सांगणार आहे, जसं विधान तुम्ही मंत्र्यांचे बाकीची नियुक्त्या करताना जे काही स्क्रीनिंग केली, आता या अधिकाऱ्याची सुद्धा त्या धुळे जिल्ह्यातील स्क्रीनिंग करा. नव्हे तर महाराष्ट्राचीच करण्याची आहे. हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार खालच्यापासून वरपर्यंत इतका प्रचंड बोकाळलेला आहे की त्याच्यावर कोणाचा नियंत्रणच राहिला नाही, अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात आलेली आहे. महाराष्ट्र आता देवेंद्रजी म्हणत होते की स्वच्छ महाराष्ट्र करू, पण आता काल परवा ज्या काही मंत्रिमंडळामध्ये मित्रपक्षाचे सगळे काही सहभागी होत आहेत त्यावरून दाग कभी कभी अच्छा लगता है अशी म्हणण्याची पाळी सरकारवर आलेली आहे किंवा सरकारच्या प्रमुखावर आली काय, हा प्रश्न आता या निमित्तानं निर्माण होतो आहे.
भाऊ, पुणे जिल्ह्यातल्या राम्यानं हुंड्यासाठी आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. त्यांची त्या ज्या सुनेनं आत्महत्या केली तिचं मुलगी देखील तिच्या हातात असल्याची माहिती आहे. काय वाटतं या सगळ्या प्रकरणाला घेऊन एका राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सुनेला?
नाही, ते मी वाचलं आहे आणि मी माहिती घेतली आहे. आता मला आमच्या रुपालीताई चाकणकर काय कारवाई करतात त्या, कारण त्यासुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच पक्षाचा तो व्यक्ती आहे. आणि परवा अजितदादांसुद्धा म्हणाले की काही लोक चुकीनं आम्ही पक्षात घेतले, तर मला वाटतं चुकीनं घेत असताना खालच्या लोकांना त्याचा पूर्ण इतिहास पाहून घेतला पाहिजे. आणि हा राहिला प्रकार इतका म्हणजे एका राजकीय पक्षाच्या प्रमुख माणसानी अशा पद्धतीनं हुंड्यासाठी त्या बिचारी 9 महिन्याचं बाळ असलेल्या चा खून करावा, ही खूनच आहे हा, ते आत्महत्या नसून तो खूनच आहे. आणि ते हुंड्यासाठी 2 कोटी रुपयाच्या हुंड्यासाठी केल्याचा तो छळ होता, छळातून ती सुसाईड केली. हे प्रकार थांबवण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं की राजकीय पक्षाची मंडळी अशा पद्धतीनं जर वागत असतील तर महाराष्ट्रामध्ये हुंडा संपला काय, हुंडा बळीच, कारण इतर राज्यामध्ये हुंडा किंवा हुंडा बळी होते घटना कमी झाल्या, पण महाराष्ट्रामध्ये हा प्रकार अजून आहे, तो जिवंत आहे. मग यावर काही कडक धोरण आणि कायदे पुन्हा त्यामध्ये काही बदल करायची गरज असेल तर केलं पाहिजेत आणि अशा नालायक लोकांना कडक शिक्षा झाली पाहिजेत, अशी आमची स्पष्ट मागणी आहे.
महाराष्ट्र जर बघितलं असेल तर प्रथम आहे, त्यानंतर मध्य प्रदेश आहे.
महाराष्ट्र हा बोगस बियाणांचा अड्डाच झालेला आहे.
आळीमिळी चुपीचेळी तुम्ही आम्ही मिळून खाऊ असं सगळा प्रकार आहे. मी गेले अनेक वर्ष झाले ह्या विषयावर बोलतो आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न वारंवार आम्ही लावून धरला आहे की बोगस बियाणे, ते मग कापसाचे असू देत की स्वच्छ बियाणे. परवा आमची बैठक झाली आमच्या विधानसभा क्षेत्राची, त्यावेळेस सुद्धा शुद्ध वाण जे आहे ते मिळत नाही आणि हे बोगस बियाणे मिळवले जातात. यामध्ये अधिकारी आणि मंत्रालयापर्यंत याचे धागेदोरे आहेत. सगळे मिळून हा सगळा प्रकार राजरोसपणे करतात. यावर मुख्यमंत्री लक्ष घालतील नाहीतरी शेतकरी आत्महत्यामध्ये महाराष्ट्र पुढे गेलेला आहे. पुन्हा त्याचा उच्चांक गाठू नये आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही. काल परवा थातूर मातूर औषधोपचार करण्याचा कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, पण ठोस काही निर्णय कॅबिनेटमध्ये झाला नाही. अवकाळी पावसामुळे, अकाळी पावसामुळे किंवा गारपिटीमुळे जे रब्बी पिकाचं नुकसान झालं त्या संदर्भातही कुठली भूमिका सरकारकडून आली नाही. आणि अशामध्ये जर आत्ता हे जर बोगस बियाणे येत असतील तर हे अत्यंत गंभीर बाब आहे. आणि यामध्ये किमान कायदा दुरुस्ती करून बोगस बियाणे विक्री करणाऱ्यावर, जो निर्मिती करतो आहे, विक्री करतो आहे, अशांना किमान 10 वर्षाची सजा असलेले कायद्यात दुरुस्ती करून नवीन बिल्स आणावं आणि शेतकऱ्यांना लुटणारे, शेतकऱ्यांना फसवणारा हा व्यक्तीला कुठल्याही प्रकारे माफ करता कामा नये, अशा प्रकारची भूमिका सरकारने स्वीकारावी.
हो, काल तुम्ही जे लोकांच्या 15,000च्या ड्रोनसाठी आपण
नाही, ते काल मी बोललो होतो. मी काही माझं स्वतःचं वाक्य नव्हतं, एका तज्ज्ञांनी ते बोललेलं होतं की त्यातल्या संदर्भाचा संदर्भ देऊन मी बोललो होतो. मी काल पण ते बोलताना बोललो, पण आता तुम्ही सगळे चॅनलवाले डायरेक्ट माझंच नाव घेऊन बातमी चालवले. मी संदर्भ देताना तो संदर्भ दिला होता की या रक्षा वैज्ञानिक जो आपला काय म्हणतो त्याला एक्सपर्ट असतो, तो त्यांनी या संदर्भातली भूमिका मांडली होती, त्याचा पुनरुच्चार मी केला होता.
भाऊ, हिंदी में, सर, ये मुख्यमंत्री ने एक आपत्तिजनक के आज के वक्तव्य पे कि ड्रोन
नहीं, मुख्यमंत्री ने जो वक्तव्य किया उनको शायद आपने आधी बात बताई होगी और मैं कोई वो सब कहते हैं, वो उनको अभी सत्ता है, वो जो बोले तो वो सही नहीं है. सत्ता के बाजू में वो बोलते रहेंगे क्योंकि सत्ता उनकी है, वो तो थोड़ी सच्चाई सामने लाने देंगे. सवाल यही आता है कि मैंने जो कहा था वो रक्षा विशेषज्ञ ने कहा था, ये जो बात कही थी उसको लेकर मैंने कहा कि इसके बारे में स्पष्टीकरण आना चाहिए. ये मेरा वक्तव्य नहीं था. कल भी मैंने मेरे प्रेस में यही कहा था कि आप आधी बात बताते हो, आधी बात नहीं, पूरी बात बताते जाओ, तब अभी इसके आगे चैनल वाले हमारे सामने आए, नहीं तो नहीं आए. यही मेरी विनंती रहेगी.
पहलगाम हमले को एक महीना पूरा हुआ, लेकिन अभी भी हमला पहलगाम हमले को एक लेकिन अभी भी
हाँ? वो कल मैंने स्पष्ट किया है. अभी वो हम बार बार पूछेंगे तो हम देशद्रोही होंगे, इसलिए बार बार पूछना ठीक नहीं है कि कहाँ गए अतिरेकी वो चार, वो कहाँ गए वो उन 50 अपना सैनिकों की जहाँ पे शहीद हुए वो आरडीएक्स, वो पूछने की हमें जरूरत नहीं है. सरकार को पूछना सवाल हम नहीं कर सकते. सरकार सर्वोच्च है, संविधान से, न्याय व्यवस्था से सबसे ऊपर है, इसलिए उनको सवाल करना वो देशद्रोह होता है.
ट्रम्प ने ट्रम्प ने फिर एक बार भारत
कल दिए गए भाषण में ऐसा नहीं लगता कि आपको आपने पाकिस्तानी वाली बात की है. आप कल दिए जो बयान पे ऐसा नहीं लग रहा कि आप पाकिस्तान।
मैंने कल बोल दिया, उसका अभी मैंने उसका उत्तर भी दे दिया.
विजय जी, क्या लग रहा है, ये सीज फायर के बाद घुसपैठी घटनाएं ज्यादा हो?
अभी उसके बारे में मैं बात नहीं करूंगा, मैं स्टेट के बारे में बात करूंगा.
माओवादी 27 माओवाद्यांना ठार केलंय.
हे सुरक्षा बलाचं फार मोठं यश आहे. खरं तर नक्षल चळवळ ही संपुष्टात आणण्यासाठी जे पाऊल आमच्या सुरक्षा रक्षकांनी, विशेष करून गडचिरोलीच्या पोलीस अधीक्षकांनी आल्यानंतर निलोत्पल नावाचे आहेत, त्यानंतर या मोहिमेला तोडण्याचं काम, नक्षल मोहिमेला संपवण्याचं काम ज्या जोमा ज्या म्हणजे प्रचंड ताकदीने केलं गेलं, त्यांना निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे. आणि हे जो काल त्याचा जो नक्षलाईटचा प्रमुख जो मारला गेला, जो त्याचा पूर्णतः काय म्हणतो त्याला, 6 कोटी रुपयाचं त्याच्यावर बक्षीस होतं बसवराजूवर, तर त्याला निश्चित ही चळवळ संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. मी या भूमिकेचं समर्थन करतो आणि ही भूमिका अमित शहाजींनी सुद्धा नक्षल चळवळ संपुष्टात आणू म्हटलंय, त्या दिशेनं हे पाऊल टाकतायत, याचा नक्कीच आम्हाला आनंद आहे.
हिंदी में बताइए.
ट्रम्प ने फिर
बसव राजू और 27 नक्सलाइट का जो कल उनका खत्मा किया गया था और उनको ख़त्म किया गया था, ये हमारे यहाँ के सुरक्षा बलों की और विशेष करके हमारे गढ़चिरौली और पुलिस अधीक्षक, इन्होंने जो जिस तरह से पिछले 2 साल में नक्सल मूवमेंट को चेक देने का, ख़त्म करने का काम किया है. और विशेष रूप से अमित शाह जी ने कहा था, गृह मंत्री जी ने, कि ये नक्सल मूवमेंट हम 24 यानी 24 तक ख़त्म करेंगे, पहले बोले थे, अभी ठीक है, पर 26 तक, अभी 26 तक ख़त्म करने की जो राह है, इसका निश्चित रूप से हमें आनंद है कि वो अमित शाह जी ने जो बोला वो अभी कर रहे, इसका निश्चित रूप से हमें आनंद है.
बीजेपी रोज तिरंगा यात्रा निकाल रही है, क्या कहेंगे आप? बीजेपी रोज तिरंगा यात्रा निकाल रही है, इस पे क्या कहेंगे आप?
नहीं, ऐसा है, उनका काम वो कुछ छुपाने के लिए, कुछ देशभक्ति बताने के लिए वो करते रहते हैं. और जब देश की आज़ादी थी तब कहाँ थे, ये उनको पूछिए, फिर तिरंगे का इम्पोर्टेंस समझ में.